I'm sorry. नगर शहरातील हॉटेल यश पॅलेसच्या व्यवस्थापकावर झालेल्या हल्ल्यानंतर शहरात पुन्हा एकदा दगडफेकीच्या घटनांनी गुंडगिरीला वाव दिला आहे या घटनेमुळे शहरातील शांतता भंग झाली असून या घटनेतील गुन्हेगारांना तात्काळ अटक न केल्यास शिवसेनेचे प्रमुख संदेशजी कार्ले शहर प्रमुख संभाजी कदम यांच्यासह शिवसैनिकांनी आंदोलन करण्याचा इशारा पत्रकार परिषदेत दिलाय शिवसेनेचे जिल्हा प्रमुख यांच्यावर व्यावसायिक स्पर्धेतून आज या ठिकाणी खोटा गुन्हा दाखल केला वैद्यकीय उपचार गेल्या आठ दिवसापासून घेत होते मला वाटतं ते त्यांच्या ते राहत्या घरी गेल्या पाच दिवसापासून विश्रांती करत होते परंतु अशा या अवस्थेत त्यांच्यावर खोटा गुन्हा आज या ठिकाणी या परिवाराकडून दाखल करण्यात आलेला आहे खरं म्हणजे पोलिसांनी हा गुन्हा दाखल करताना त्याची पार्श्वभूमी आणि त्याचं सर्व निकष तपासले पाहिजे याच्या अगोदरही अनेक खोटे गुन्हे पोलिसांनी दाखल केलेले आणि ज्या जे आज लोकांवर अन्याय करतात तेच लोक आज एका चांगल्या व्यक्तीवर गुन्हे दाखल करत आहेत खरं म्हणजे माझ्यावर पण या पोलिसांनी दोन हजार एकोणीस साली खोटे गुन्हे दाखल केले होते आणि त्या पोलीस स्टेशनचा जो पी आय विकास वाघ तो बी आज जेलमध्ये म्हणजे या पोलीस स्टेशनला कोतवाली पोलीस स्टेशनला परंपरा आहे का काय असं वाटायला लागलं कोणावर आलं की जे खरं आहे ते मांडा ना त्याच्यावर अन्य होतो त्याच्यावर काहीच होत जे जे नाही आणि मी काही ज्याचं समाजात चांगलं काम आहे त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल करणं ही प्रथा नगर शहरात बंद झाली पाहिजे व्यवसाय करून करा लवशावाडीसाठी निकोप प्रयत्न करा हे अत्यंत महत्वाचं आहे आणि नगर शहरात जे हत्याकांडांची मालिका सुरू झाली त्याच्यावर पोलिसांनी लक्ष दिलं पाहिजे ते लक्ष न देता चांगल्या व्यक्तींवर खोटे गुन्हे दाखल करतात हे चुकीचं आहे याच्यासाठी शिवसेना आवाज उठवते खर तर खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी नगर शहर प्रसिद्ध झालंय वेगवेगळ्या माध्यमातून गुन्हे जायचं आणि खोटे गुन्हे दाखल करायचे शशिकांत गाडे सर आमचे जिल्हा प्रमुख त्यांच्यावर देखील काल असा ते खोटा गुन्हा या ठिकाणी दाखल झाला खोटा गुन्हा एवढ्यासाठी की डी आर आपण तपासावे त्या सर उपचारासाठी पुण्याला आहेत आराम करतायत विश्रांती करतायत त्यांचं एक ऑपरेशन झालं आणि अशा लोकांची नावं घेऊन तुम्ही त्या ठिकाणी ज्यांची पार्श्वभूमीभूमीच गुन्ह्याची आहे त्या लोकांच्या बाबतीत तुम्ही अशी निर्णय करतात आणि लोकांवर गुन्हे दाखल करून त्यांना त्रास देतात खरंतर त्या ठिकाणी त्या चौकात सी सी टी व्ही देखील आहे सी सी टी व्ही तपासायनं अत्यंत गरजेचं आहे त्याचबरोबर सी डी आर लोकेशन तुम्ही फोनमधलं लोकेशन घ्या आणि खोटे गुन्हे दाखल करण्याची जी, जी परंपरा आहे ती कधी खंडित होणार पोलिसांनी बी याचा विचार केला पाहिजे की आपली विश्वासार्हता उद्याच्या काळात संपत चालली आहे आपल्यावर असा कोणाचा दबाव आहे जो तुम्हाला गुन्हा दाखल शशिकांत गाड्यांचंच नाव त्याच्यानंतरच गुन्हा दाखल होईल अशा पद्धतीचा दबाव पोलीस प्रशासनावर कुणी टाकला याचं देखील उत्तर येणं अत्यंत अपेक्षित आहे खोटे कारवाई करायची सर्वसामान्यांना त्रास द्यायचा जिल्हा प्रमुखांवर गुन्हा दाखल करता सर्वसामान्यांची तर गैरस नाही राहील पोलीस स्टेशन आणि पोलीस लोक हे राजकारण्यांचं ऐकतात सत्ताधाऱ्यांचं ऐकतात लोकप्रतिनिधींचं ऐकतात असा असा विषय चालू आहे का या नगर शहरामध्ये नगर शहरामध्ये सर्वसामान्यांना न्याय मिळणार नाही का सातत्याने शिवसेनेच्या विचाराबरोबर जे लोक काम करतात या शहरात जिल्ह्यात त्या लोकांवर सातत्याने खुनाचे आरोप करणारे लोक येऊन गुन्हे दाखल करतात आमचे दो का दोन शिवसैनिकांचं त्या ठिकाणी मृत्यू या खून खून झालेला आहे आणि तरी देखील नगर शहर अजूनपर्यंत जागेवर आलेलं नाही आत्ता देखील नगर शहरामध्ये दोन खून झालेले आहेत म्हणजे नगर शहर एकीकडं एक हाताबाहेर चाललं अवैध धंद्यांचा सुळसुळाट सुरू आहे खून म्हणजे जागेचे ताबेमारी हे तर प्रश्न अत्यंत कठीण होत चाललेला आहे त्याच्यावर गँगवर सुरू झालेलं आहे ह्या गँगनी हे काम हातात घ्यायचं का ह्या गँगनी हे काम हातात घ्यायचं अशा पद्धतीचं वातावरण या नगर शहरात नगर जिल्ह्यात चालू असताना खोटे गुन्हे दाखल करून पोलीस प्रशासन काय कोणत्या शेखी मिरवती हा एक प्रश्न खरं तर एस पी साहेबांना आम्हाला आता उद्याच्या काळात विचारावं लागणार ला आहे पोलीस स्टेशनमध्ये नेमकं कंट्रोल कुणाचं आहे एस पी साहेबांचं आहे एका दुसऱ्या कुणाचं आहे म्हणून या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो याची सखोल चौकशी वाढण्यात यावी नेमकं काय सत्य हे नगरकारांना समजलं पाहिजे हे कशामुळं झालं आणि याच्यात खोटे गुन्हे का दाखल केले के गेले याची देखील शहानिशा झाली पाहिजे